नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे. तर बघूया या बॉक्समध्ये काय आहे ते. तुम्ही आहात का एक्सायटेड? मी तर खूप एक्सायटेड आहे. आपल्या कामाचं काही निघतंय का यात बघूया. तर हे मागवलंय अमेझॉनवरनं. हे बघा काय निघालंय. हे ब्रँड खूप छान आहे हं. तर हे आहे न्यूट्रोजिनाचं सनस्क्रीन बॉडी मिस्ट. तर हा स्प्रे आहे. तर तुम्ही बीच वगैरे वरती गेलात उन्हाळ्यात वगैरे, आणि फक्त बीचवरतीच नाही तर कुठेही गेला बाहेर उन्हाळ्यामध्ये, काहींना क्रीम वगैरे लावायला आवडत नाही, लोशन वगैरे आवडत नाही लावायला, तर त्यांच्यासाठी हे छान आहे. तर माझ्या लहान मुलाला स्प्रे आवडतो, तर म्हणून हे मागवलं आहे त्याच्यासाठी. सगळेच वापरू शकता आणि हे पायाला हाताला लावायला सोपं. तर माझा लहान मुलगा जो आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल त्याला, नीलला. तर नील दर महिन्यात स्काउट कॅम्पला जात असतो, अजून टेनिस खेळायला रोज जात असतो, अजून स्विमिंगला पण जात असतो उन्हामध्ये <laughs> आणि शाळेमध्ये पण टेनिस असतं. तर हे छान आहे. तर हे ब्लॅक फ्रायडेच्या ऑफरमध्ये मागवलेले होते नोव्हेंबर महिन्यात. तर हे 70 आहे सनस्क्रीन, ओके. म्हणजे 35, 40, 45 डिग्री टेम्परेचर असेल तर 50+ रेकमेंड करतात डर्मॅटोलॉजिस्ट. तर कडक उन्हामध्ये. तर या ठिकाणी मोठ्या अक्षरात 70 दाखवले आणि बारीक अक्षरात SPF 70 असं लिहिलेलं आहे. चला तुम्हाला मी ओपन करून दाखवते. तर आता तर थंडी चालू आहे आणि आज तर खूपच थंडी पडली अमेरिकेमध्ये. तसं पण टेक्सासमध्ये रोजच वातावरण चेंज होत असतं. मध्ये 4 दिवस खूप पाऊस पडला, मध्येच ऊन पडतं थोडंसं, मध्येच अगदी थंडी. तर आजपासून परत थंडी पडली. आणि चला मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ओपन करून दाखवते एक.
हे बघा असं, हे बघा फिरवलं की इथे लॉक आहे, हे असं फिरवलं की क्लोज होतं, असं फिरवलं की ओपन. दाखवू का? हे बघा असं, असा हा स्प्रे दिसला का? छान आहे वास. <laughs> उन्हाळा असो किंवा हिवाळा असो, तसंही सनस्क्रीन रोज लावलं गेलं पाहिजे. आणि म्हणजे हिवाळ्यात मात्र 50+ नाही वापरायचं. ओके, 35 SPF जे असतं ते थंडीच्या दिवसात आणि इतर दिवशी वापरायचं. आणि उन्हाळ्यामध्ये खूप कडक ऊन असेल तर 50+ वापरायचं. आणि हा ब्रँड छान आहे, न्यूट्रोजिना छान आहे हा ब्रँड न्यूट्रोजिना. चला, आधीचे पण एका बॉक्समध्ये सनस्क्रीन लोशन निघालं होतं, मी तुम्हाला दाखवलेलं. तुम्ही जर पाहिलं नसेल तर ते सुद्धा बघा. ते दुसऱ्या ब्रँडचं होतं आणि ते क्रीम बेस होतं. तर आवडलं का तुम्हाला हे? कसं वाटलं? छान आहे. तर मुलांसाठी खूप छान आहे. इंडियामध्ये पण मिळतच असतील हे, तर तुम्ही वापरू शकता. मग टॅन नाही होत आणि भाजत पण नाही स्किन. इथे टेक्सासमध्ये खूप अशी भाजली जाते स्किन आणि एवढा मोठा सण दिसतो. मी <laughs> एवढा मोठा सण अमेरिकेमध्ये आल्यानंतरच बघितलं, नाहीतर आपल्या इथे वरती असतो सण, एवढंसंच दिसतो. ओके नाही, एवढा असा सण नाही दिसत इथे. एवढा मोठा सण दिसतो का तिथे? नाही ना. आणि कारच्या आतमध्ये जरी असलं ना तर असे भाजून निघते स्किन, एवढं असं कडक ऊन असतं. आणि आपल्या इथे उन्हाळ्यात घाम येतो लोकांना, पण स्किन अशी भाजली जात नाही. पण टेक्सासमध्ये आम्ही जिथे राहतो तिथे टेक्सासमध्ये असं खूप कडक ऊन, अशी स्किन भाजली जाते अक्षरशः. आणि मग ती काळवंडते, टॅनच होते अक्षरशः. <laughs> तुम्ही जर एकदा गेला बीचवरती वगैरे तर 6 महिने 1 वर्ष तुमचं टॅनिंग जातच नाही, एवढं अगदी कलर चेंज होतो. <laughs> त्यामुळे इथे भरपूर सनस्क्रीनचा वापर होतो जोरात, भरपूर सनस्क्रीन वापरतात, रोजच वापरतात आणि उन्हाळ्यामध्ये पण.
तर माझा मुलाला नीलला मी देते, तो कधी कधी लावत नाही, एवढा टॅन होऊन येतो तो. मागच्या समर कॅम्पला गेला ना, एवढं म्हणजे इतकं काळवंटून आलं, इतका गोरा येतो आणि इतका त्याचा कलर चेंज झाला होता 8 दिवसामध्ये. आणि त्याला विचारलेलं सनस्क्रीन लावलं का, कधी कधी लावलं, कधी कधी नाही. <laughs> म्हणून हे स्प्रे चांगले. आणि हे तर तो चेहऱ्याला पण मारतो मग. तर कसं वाटलं तुम्हाला हे सनस्क्रीन आणि आजचा हा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.